अं, काय प्रकरण आहे, काय निवेदन दिलेलं आहे आपण?
सर, मी कंटिन्यू दोन वर्ष झाले डीएचओ साहेबांना निवेदन देतोय की बेंबी या गावामध्ये पस्तीस वर्षापासून झिंगाडे नर्सिंग होम, याचे ओनर आहेत डॉक्टर सुधीर झिंगाडे, हे नर्सिंग होम चालवतात. परंतु त्यांच्याकडे नर्सिंग होमचा परवाना सुद्धा नाही येते. ते परवाना तीन वर्षापूर्वी त्याची एक्सपायरी संपलेली आहे. त्यांच्याकडे दोन बेडची पैसे असताना ते चार बेड टाकतात. मी मंगळवारी एक बाईट दिलेली होती, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती भेटून जाईल. सेकंड, त्यांच्याकडे एमबीबीएस डिग्री नसताना ते एमबीबीएस असे लोकांना भासवून त्यांची फसवणूक करतात आणि ते लोकांकडून पैसे उकळतात. त्यांची जी डिग्री आहे डी एम अँड एस, त्याची पण एक्सपायरी संपलेली आहे. मुदत त्याची त्याची मुदत बावीस मध्ये संपलेली आहे आणि नर्सिंग होम त्यांची मुदत आहे ते एकवीस संपलेली आहे. तरी पण डीएचओ साहेब आणि टीएचओ साहेब याच्यावरती काहीही तक्रार करत नाहीये. मी त्यांना सारखं तक्रार त्यांना देतोय, पण ते ऍक्शन घ्यायला काही तयार नाही त्याच्यावरती.
मग आपली मागणी काय असणार आहे?
सर, या डॉक्टरवरती चारशे वीस कलम अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. मी बेंबी या गावाचा रहिवासी असून या हिशोबाने हे मागणी करत आहे.
समजा आपली मागणी मान्य नाही झाली पुढील भूमिका?
सर मी सर मी उपोषण उपोषणाला बसणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला सगळे पुरावे देऊन सुद्धा जर तुम्ही कारवाई करत नसाल तर सर याचा अर्थ काय? मग बोगस डॉक्टर सर सर काय काम करते सर?
आपल्याकडे काय पुरावे आहेत का?
सर, माझ्याकडे हा पूर्ण सेट आहे दोन वर्षापासूनचा, ज्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांना मी ओसी दिलेला आहे, डीएचओ साहेबांचा ओसी माझ्याकडे आहे आणि माझ्याकडे टीएचओ साहेबांचा ओसी माझ्याकडे आहे. याच्यामध्ये सीओ साहेब पण याच्यामध्ये आहेत इन्व्हॉल्वमेंट. जो माणूस शासनाचा महसूल बुडवून अनधिकृतपणे क्लिनिक चालवतो, नर्सिंग होम चालवतो, त्याला हे लोक पाठीशी घालत आहेत साहेब. यांच्यावरती त्यांना सारखं मी रिमाइंड सुद्धा करतो, व्हॉट्सअपवरती फोन लावून त्यांना समक्ष भेटून मी त्यांना सांगतो, तरी पण ते होच म्हणतात, आम्ही कारवाई करू म्हणून ते सांगत आहेत, पण पुढे ते कारवाई काय करत नाहीत.